नमस्कार. महसूलशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. अनेकदा जमिनीच्या वाटणीचे विषय आपल्याला म्हणजे थोडे क्लिष्ट वाटू शकतात. आमच्या ओळखीचेच एक आहेत श्यामभाऊ म्हणून. खूप हुशार, पण कायदेशीर माहिती नसल्यामुळे जमिनीच्या वाटपात ते अडकले होते.
हो, असं होतं अनेकांचं.
पण मग योग्य माहिती मिळाली, जसं आपल्या महसूलशाहीवरून मिळते, आणि मग कुठेतरी जाऊन मार्ग निघाला त्यांचा. तर आज आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चं जे कलम 85 आहे, त्या अंतर्गत होणाऱ्या जमिनीच्या वाटपाबद्दल बोलणार आहोत.
हो, अगदी महत्वाचा विषय आहे हा.
यासाठी आपण महसूलशाहीच्या प्रेक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांचा आधार घेतोय. चला तर मग समजून घेऊया यातले महत्त्वाचे मुद्दे. तर सगळ्यात पहिला प्रश्न जो येतो मनात, की हे कलम 85 अंतर्गत वाटप हे नेमकं काय आहे आणि कोण अर्ज करू शकतं यासाठी?
हा, अगदी अगदी मूळ प्रश्न आहे. बघा, कलम 85 नुसार कसं आहे की जमिनीमध्ये जे सहहिस्सेदार असतात, म्हणजे को होल्डर्स ज्यांना आपण म्हणतो.
म्हणजे यांची नावं एकत्र आहेत.
अगदी बरोबर. ज्यांची नावं एकत्र मालकी हक्कात आहेत, ते सगळे मिळून किंवा काय होतं, त्यांच्यापैकी कोणी एक जण सुद्धा तहसीलदारांकडे वाटपासाठी अर्ज करू शकतो.
अच्छा.
पण इथे तहसीलदारांना जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार दिलेले असतात बरं का. आणि एक महत्वाची अट आहे इथे.
काय अट आहे?
हे जे वाटप होतं ते तुकडेबंदी आणि तुकडेजोड कायदा 1947 आहे, त्या नियमांच्या अधीन राहूनच करावं लागतं.
ओके, म्हणजे तो कायदा पाळावाच लागतो.
हो, कारण त्याचा उद्देशच तो आहे की जमिनीचे खूप लहान म्हणजे अव्यवहार्य तुकडे होऊ नयेत.
बरोबर. म्हणजे सहहिस्सेदार अर्ज करू शकतात, पण कायद्याच्या मर्यादेत. आता दुसरा मुद्दा, वाटप करताना फक्त जमिनीच्या क्षेत्राचा उल्लेख पुरेसा आहे का, की अजून काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्यामुळे श्यामभाऊंसारख्या लोकांना नंतर त्रास नको व्हायला?
हा खूप चांगला मुद्दा विचारलाय. इथेच म्हणजे अनेकदा भविष्यातले वाद निर्माण होण्याची शक्यता असते.
हो का?
हो, केवळ जमिनीचं एकूण क्षेत्र वाटून घेणं हे पुरेसं नाहीये. त्या जमिनीवर ज्या सामायिक गोष्टी असतात ना, जसं विहीर असेल किंवा झाडं असतील, कोणती झाडं कोणाला मिळणार, पाणी न्यायची पाईपलाईन असेल, वीज कनेक्शन असेल, मोटर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येण्या जाण्याचा रस्ता.
जसं की? हो, रस्त्याचा प्रश्न तर नेहमी असतोच.
अगदी. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रत्येकाचा नेमका काय आणि किती हक्क असेल हे वाटपामध्ये अगदी स्पष्टपणे नमूद करणं आवश्यक आहे. यामुळे काय होतं, भविष्यातले अनेक वाद टाळता येतात आपल्याला.
खरंय. याच गोष्टींवरून जास्त करून मतभेद होतात नंतर.
आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो अनेकांना गोंधळात टाकतो.
कोणता?
वाटप झालं समजा आणि सातबारा उतार्यावर नाव पण आलं, म्हणजे झालं, मालकी हक्क पक्का झाला आपला, असं समजणं बरोबर आहे का?
नाही नाही, हा खूपच मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये आणि यामुळे अनेक कायदेशीर अडचणी येतात नंतर.
अच्छा.
अगदी. सुप्रीम कोर्टाने सुद्धा, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने श्रीमती व्ही श्रीमती इंदरकर केसमध्ये आणि आपल्या मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा सत्यभामाबाई एकनाथराव बांगर केसमध्ये हे स्पष्ट केलंय की सातबारा उतारा किंवा ज्या इतर महसुली नोंदी असतात, म्हणजे रेव्हेन्यू रेकॉर्ड्स, जसं की फेरफार नोंद वगैरे, ह्या नोंदी जमिनीचा मालकी हक्क, म्हणजे ज्याला आपण टायटल म्हणतो, तो तयार करत नाहीत किंवा संपवत पण नाही.
काय स्पष्ट केलंय? अरे बापरे, म्हणजे त्या फक्त नोंदी आहेत.
हो, त्या फक्त महसुली कामासाठी, म्हणजे सरकारला कर आकारणी वगैरे करण्यासाठी महत्वाच्या असतात. मालकी हक्क सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी स्वतंत्र कायदेशीर पुरावा लागतो.
जसं की खरेदी खत.
बरोबर, खरेदी खत किंवा समजा कोर्टाचा हुकुमनामा असेल, म्हणजे डिक्री, किंवा वारसा हक्काचे कायदेशीर पुरावे असतील, ते महत्वाचे.
अरे वा, म्हणजे सातबारा हे फक्त एक रेकॉर्ड आहे, मालकी हक्काचा अंतिम पुरावा नाही. हा मुद्दा खरंच खूप महत्त्वाचा आहे. ऐकणाऱ्यांपैकी किती जणांना याबद्दल आधी माहिती होती, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला एक छोटा प्रश्न घेऊया पटकन. जमिनीच्या कायदेशीर वाटपासाठी म्हणजे कलम ८५ अंतर्गत अर्ज करण्याचा अधिकार कोणाला असतो? काय वाटतं तुम्हाला? आपलं उत्तर खाली कमेंट करा. आणि हो, जर अजून महसूलशाहीला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करा. अशाच किचकट वाटणाऱ्या गोष्टी आपण सोप्या करून सांगतो इथे. आता आपण काही व्यावहारिक सल्ल्यांकडे वळूया. पहिला सल्ला, कागदपत्र काळजीपूर्वक तपासा. काय काळजी घ्यायची असते नक्की?
हो, हे अत्यंत महत्वाचं आहे. वाटपाचा जो अंतिम आदेश मिळतो आपल्याला किंवा सातबारावर नोंद होण्याआधी, तर वाटपाचा नकाशा, त्यात लिहिलेलं क्षेत्रफळ, चतुर्सीमा आणि प्रत्येक सहहिस्सेदाराला मिळालेला जो हिस्सा आहे, हे सगळं मूळ कागदपत्रांशी आणि जमिनीवरची जी प्रत्यक्ष स्थिती आहे त्याच्याशी तंतोतंत जुळतंय का, हे अगदी बारकाईने तपासायला हवं.
नाहीतर?
नाहीतर काय होतं, अगदी किरकोळ वाटणारी चूकसुद्धा, म्हणजे समजा क्षेत्रफळ थोडं कमी जास्त नोंदवलं गेलं किंवा रस्त्याच्या हक्काचा उल्लेख राहून गेला, तर पुढे जाऊन मोठ्या कायदेशीर लढाईचं कारण बनू शकतं ते.
अगदी मोलाचा सल्ला आहे हा. आणि दुसरा महत्त्वाचा सल्ला तुम्ही म्हणालात की मालकी हक्काचा वाद असेल तर तो आधी सोडवा. असं का?
याचं कारण असं आहे की जर जमिनीच्या मूळ मालकी हक्काबद्दलच, म्हणजे टायटलबद्दलच सहहिस्सेदारांमध्ये वाद असेल,
म्हणजे जमीन नेमकी कुणाची यावरच एकमत नसेल तर?
बरोबर, तर अशा वेळी कलम ८५ अंतर्गत तहसीलदारांकडे वाटपासाठी जाण्यापूर्वी तो मालकीचा वाद दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये सोडवून घेणं गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे तहसीलदारांकडे जाण्याआधी कोर्टात जावं लागेल.
हो, कारण तहसीलदारांना कलम ८५ अंतर्गत फक्त जी निर्विवाद जमीन आहे तिचं वाटप करण्याचे अधिकार आहेत. मालकी हक्काचे जे किचकट वाद असतात ते सोडवण्याचे अधिकार दिवाणी न्यायालयाला आहेत, तहसीलदारांना नाहीत.
समजलं आता. म्हणजे आधी मालकी निश्चित झाली पाहिजे, मगच तहसीलदारांकडे वाटपासाठी अर्ज करायचा. बरोबर. तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की जमिनीच्या वाटपासारख्या प्रक्रिया जरी किचकट वाटल्या तरी योग्य कायदेशीर माहिती आणि जाणकार लोकांचं मार्गदर्शन असेल तर आपण त्या नक्कीच योग्य प्रकारे हाताळू शकतो.
अगदी खरंय. माहिती असणं खूप महत्वाचं आहे.
आपलीही वाटप किंवा इतर महसुली विषयांवर काही प्रश्न आहेत का? तर मग पुढील आठवड्याच्या प्रश्नोत्तर भागासाठी तुमचे प्रश्न खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही तज्ज्ञांकडून त्यावर मार्गदर्शन मिळवण्याचा नक्की प्रयत्न करू.
हो, नक्की विचारा.
आणि हो, अशीच उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती नियमित मिळवण्यासाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही चर्चा आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या मित्रमंडळी, नातेवाईक किंवा ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत जबाबदारीने पोचवा. लवकरच भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण चर्चेमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.